तर आता ॲक्च्युअल दृश्याचा अनुभव आपण घेणार आहोत. एन्जॉय करा माझ्याबरोबर. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल ना तर you will love it. Wow, कसला व्ह्यू आहे बघा, पूर्ण 180 डिग्री व्ह्यू पूर्ण. हा बघा, पूर्ण 180 डिग्री व्ह्यू. आणि जिकडे आता सूर्यास्त होणार आहे तिकडे बरोबर मध्ये अशी डोंगरामध्ये असा एक गॅप आहे आणि त्याच्याबरोबर मागे अजून एक डोंगर दिसतोय मधून.
रत्नागिरीचा,
तो कोणता डोंगर आहे?
रत्नागिरीची बॉर्डर.
ती रत्नागिरीची बॉर्डर आहे, तो मागचा डोंगर. अच्छा, म्हणजे आपल्याला इथून डायरेक्ट समोर रत्नागिरीची बॉर्डर दिसते. सुपर्ब. तर हे थोडं धुकं आहे आज, क्लिअर नाही आहे. अच्छा, तो ना ते क्षेत्र mahabaleshwar ना, ते mahabaleshwar प्रॉपर.
mahabaleshwar. तिकडनं चालू मी.
अच्छा बघा, तो टावर आता तुम्हाला नाही दिसणार गोप्रोमध्ये, मी बोर्ड दाखवतोय. तो समोरचा जो डोंगर आहे लाईनमध्ये, तिकडे एक टावर आहे वरती, ते mahabaleshwar. म्हणजे आता तिथून आम्ही इथपर्यंतचा प्रवास करत आलो आहे. एवढे डोंगर पालथे घातलेत.
डोळ्याच्या.
वाव, कसला सूर्यास्त आहे हा. म्हणजे ह्याला सनसेट पॉईंट पण बोलतात का?
नाही, बगदाद पण.
बगदादच. पण हा सनसेट पॉईंट किती सुंदर आहे. म्हणजे असा सनसेट तर त्या बॉम्बे पॉईंटवरून पण नाही बघायला भेटत. जबरदस्त आहे. मग आता सूर्य बरोबर तिथेच मावळणार का थोडा क्रॉसला जाईल? तिथेच सरळच आता खाली जाणार ना? सुपर्ब. तर आता थोड्याच वेळात सूर्यास्त तर होणारच आहे, पण माझ्याकडे तेवढा वेळ नाही, कारण मी जसं तुम्हाला सांगितलं मला Poladpur ला परत फिरायचं आहे. तर इकडे कधीतरी फुरसतमध्ये येऊ. आणि आज धुकं आणि धूर आहे, म्हणजे जागोजागी जाळलं आहे लोकांनी ना, तर तो धूर पूर्ण वातावरणामध्ये पसरला आहे, सगळीकडून तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे क्लिअर पण नाही आहे, पण खरंच खूप सुंदर जागा आहे, नक्कीच येईल. आणि इथून साताऱ्याला म्हणजे कास प्लेटूला पण जाणार आहे मी इथून, तर ते कन्फर्म झालं आहे माझं. तर चला आता निघूया इथून. इकडे बघा बॉनफायर वगैरे पण झालेत, लोकांनी पार्ट्या केल्या तिकडे, चुली वगैरे पेटून, मस्त आहे. करा पार्ट्या यार, पण घाण नका करू प्लीज. तर चला आता निघूया, आता परत mahabaleshwar आणि मग तिथून Poladpur. मग Poladpur ला जाऊन हा व्लॉग आपण समाप्त करूया.
तर आता आपण परत निघालेलो आहोत mahabaleshwarच्या दिशेला. आता इथून आपल्याला पहिलं mahabaleshwar मार्केट गाठायचं आहे आणि त्याच्यानंतर मग मी कंटिन्यू करणार आहे जर्नी खाली Poladpurकडे. तर आता किती वाजता आहेत काय माहिती. आता बघा टाईम झाला आहे 7:05. आणि एवढ्या जंगलातून बघा लोक चालत चाललेत घरी एवढ्या अंधारातून. आता असं वाटतंय केवढ्या जंगलातून चाललोय ते. तर आता आपण आलेलो आहोत mahabaleshwar मार्केटमध्ये परत आणि येता येता गोप्रोची बॅटरी संपलेली, ती आता जस्ट चेंज केली आणि तुम्हाला अपडेट देतोय. तर बघा हे आज मंगळवार आहे. आज काय तारीख आहे?
12.
12. हां, आज 12 तारीख आहे आणि मंगळवार आहे. तर इकडे गर्दी नसते. तुम्हाला व्यवस्थित जर mahabaleshwar एन्जॉय करायचं असेल, मार्केट फिरायचं असेल तर वीकडेजला या, जर पॉसिबल असेल तर. ते सगळ्यांना पॉसिबल होत नाही. तर आता थोडं मार्केटमध्ये काम आहे मला, त्याच्यानंतर मग मी निघेल Poladpurच्या वाटेला. पहिल्यांदा मी बाईक घेऊन मार्केटमध्ये फिरत असेल. हा वन वे. तर आता आपण mahabaleshwarहून निघालेलो आहोत आणि मला 8:30 वाजलेत. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा 8:25 झालेत आणि आता Poladpurची जर्नी सुरू झाली आपली. तर एवढं थंड नाही आहे, ठीक आहे, म्हणजे तुम्ही एन्जॉय करू शकता क्लायमेट, अशी थंडी आहे mahabaleshwarला. आणि आता आपल्याला फुल एकदम सुमसान असा घाट लागणार आहे पूर्ण Poladpurपर्यंत जायला. 40 किलोमीटरचं डिस्टन्स आहे जे क्रॉस करायचं आहे. तर चला, चंद्र काय सुंदर दिसतोय आज. आणि आता इथेच फक्त लाईटी वगैरे आहेत, पुढे पूर्ण घाट लागणार आहे आपल्याला. आता परत सोलो राईड जंगलातून आज आपली होणार आहे. गाणी लावलीत इंटरकॉमला, ऐकत ऐकत जाईल. आणि आता आपल्याला सुरू झालेला आहे घाट रस्ता. आपण mahabaleshwar सोडलेला आहे बघा. हां, वाव, कसलं क्लायमेट आहे. वरती सुंदर असं चांदणं दिसतंय, खाली पूर्ण गावांच्या लाईटी दिसत आहेत आणि आज चंद्राची कोर दिसते. सुपर्ब.
कधी पण अशी सोलो राईड कराल ना, माइंड रिलॅक्स ठेवा. जे व्हायचे ते होईल, बट उगाचच डोक्यामध्ये काही भलते विचार करून स्वतःला अनकम्फर्टेबल करू नका. जय. Enjoy, enjoy what you are doing, enjoy जे आता तुम्ही अनुभवताय, कारण आपण पण नेचरचा एक पार्ट आहोत आणि हा निसर्ग आहे. तर कधी ना कधी आपल्या आयुष्यामध्ये अशा वेळ येणार आहेत किंवा असे टाईम येणार आहेत, त्यामुळे ठीक आहे, रिलॅक्स. <laughs> बघा, गावातली माणसं तर बिंदास प्रवास करतात. तुम्हाला वाटेल किती वेळ काढतात हे motovlogger, फिरतायत, पैसे वेस्ट करतायत, टाईम वेस्ट करतायत. नाही भावांनो, पैसे कमवायसाठीच हा स्ट्रगल चालला आहे. कामं ॲक्च्युली दुसरी आहेत, कारण एवढी ऐपत नाही सध्या की खिशातले पैसे टाकून travel vlogs बनवायची किंवा motovlog बनवायची. होईल कदाचित एक दिवस, प्रयत्न चालू आहेत. तर जे पण आहे ही धावपळ किंवा मेहनत, ही फक्त आणि फक्त हे स्ट्रगल आहे, कारण मागे परिवार आहे पूर्ण, त्याला पण सांभाळायचं आहे. आता जिम्मेदाऱ्यांचा फेस सुरू झाला आहे आयुष्याचा, तर फक्त मजा हा जो शब्द आहे ना, हा आयुष्यातून थोडा लांब गेलाय. गाडी रिझर्वला लागलेली आहे, पण कार्बोरेटर गाड्यांचा एकच प्लस पॉईंट आहे की आता रिझर्वला टाकली तर मला माहीत आहे रिझर्वला 3 लिटर पेट्रोल आहे हिला, त्यामुळे जर 30चा जरी ॲव्हरेज पकडला मी तरी 30 60 90 माझी गाडी 90 किलोमीटर ही आरामशीर जाईल. आणि आता माझा प्रवास फक्त 30 किलोमीटरचाच आहे. उद्या Poladpurवरून पेट्रोल भरून घेईल. आता आपल्याला पूर्ण आयसोलेटेड सेक्शन सुरू झाला आहे घाटाचा, जे गाव वगैरे होते सगळे मागे राहिलेत. आणि बघा कसलं वाटतंय ना जबरदस्त, तुम्हाला दिसतंय की नाही काय माहिती गोप्रोमध्ये. मोठ्या गाड्या अशा मोठ्या टर्न घेतात. <laughs> कसलं वाटतंय खाली ज्या लाईट चालू आहेत गावांच्या, जबरदस्त व्ह्यू आहे. तुम्हाला हा निसर्ग, ही पृथ्वी नेहमी वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव देणार आहे आयुष्यामध्ये, हे लक्षात ठेवा. आणि आपलं आयुष्य हे चॅलेंजिंग आहेच, त्यात काही प्रश्नच नाही. कधी कधी माझे मित्र किंवा रिलेटिव्स किंवा लोक विचारतात की काय एवढं बाईकशी प्रेम आहे, काय आहे म्हणजे एवढे तुम्ही वेडे असता तुमच्या बाईकच्या मागे. अरे अशा प्रसंगी म्हणजे अशा वेळेमध्ये माझ्याबरोबर आता हीच आहे फक्त, आणि अशा वेळेतून बाहेर काढणारी ती पण हीच आहे. त्यामुळे जर माझा हिच्यावर विश्वास नसेल तर मग कुणावर असेल? हां, कारण मी आता हिच्या भरोश्यावर एवढा प्रवास करतोय. आपण इंडियन इमोशनल फुल्स आहोत, नक्कीच आहोत, पण आपण चांगल्या गोष्टींसाठी आहोत ह्याचा मला अभिमान आहे. कारण मी एवढ्या घाटातून बिंदास प्रवास करतोय 2010ची गाडी घेऊन, तर विचार करा मला हिच्यावर किती विश्वास आहे. आपल्या मशीन्सची रिस्पेक्ट करा, त्या नक्कीच तुमचा साथ देतील. तुमच्यापैकी किती जणांनी असे एक्सपिरियन्स घेतलेले आहेत सोलो रायडिंगचे एवढ्या जंगलातून एकटं, ते पण घाट रस्त्याने? ज्यांनी घेतले त्यांनी नक्की कमेंट करावं खाली, कारण अशा प्रकारे आपल्याला एकामेकाला ओळखायला भेटेल, एकामेकाच्या बद्दल जाणून घेता येईल. तर हा एकच घाटचा पॅच खराब आहे, जो खाली आंबेनळी घाट लागेल आपल्याला तो पॅच चांगला आहे. इथे सगळ्या गटर्सचं म्हणजे नाळ्यांचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हे खराब आहे मध्ये मध्ये. तर आता आपण पहिला घाट ऑलमोस्ट क्रॉस केलेला आहे आणि आता आपल्याला लागेल पुढे आंबेनळी घाट. तर आंबेनळी घाट तर खूप चांगला बनवलेला आहे, म्हणजे पूर्ण डांबर पॅच आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आता हा जो रस्ता होता हा थोडा खराब होता, तर आता आपण पोहोचू. आणि वरती थंडी नव्हती, इथे खाली आल्यावर थंडी सुरू झाली. आणि बघा इथे कसली डेव्हलपमेंट झाली होती, रेझॉर्ट्स वगैरे इथे पण आहेत. आणि आता ही ऑल्टो MH 12ची आहे. आता ही I think मला खालीपर्यंत म्हणजे मागे पुढे असणार आहे Poladpur पर्यंत, मागेच असणार आहे, पुढे नाही, कारण आपण निघालेलो आहोत.
तर आता आपण परत प्रतापगडचा जो एंट्रन्स आहे हा क्रॉस केला आहे आणि आता आपल्याला सुरू झालेला आहे आंबेनळी घाट. तर हा रस्ता चांगला आहे, फक्त नागमोडी वळणं इकडे जास्त आहेत. आता रात्रीच्या वेळी बेनिफिट हा असतो की तुम्ही हेडलाईटवर जज करू शकता की समोरून गाडी येते की नाही, त्यामुळे आपण कॉर्नरिंग थोडं बिंदास करू शकतो. ते जजमेंट तुमचं ॲक्युरेट पाहिजे. आता बघा समोरून गाडी येते आणि क्लायमेटमध्ये चेंज आलेला आहे. आता थंडी गेलेली आहे आणि नॉर्मल क्लायमेट सुरू झालं आहे. म्हणजे गरम नाही बोलणार मी, पण नॉर्मल क्लायमेट सुरू झालं आहे. मस्तपैकी इंटरकॉममध्ये गाणी चालू आहेत आणि मी हा घाट सेक्शन एन्जॉय करतोय रात्रीच्या वेळीही. तर माझ्या पुढे एक गाडी आहे, ती पण खूप सुसाट चालले, कधीपासून चेस करतोय पण काय जवळ पोहोचत नाही आहे मी तिच्या, पण खूपच पुढे आहे ती. पोहोचू पोहोचू, मला काय एवढी घाई नाही आहे, मी माझ्या पद्धतीने चालवतोय, जेवढं मला झेपेल तेवढं. आणि समोर डोंगरावर वनवा दिसतोय मला लागलेला. आजकाल वनव्याचे प्रकार एवढे चालले आहेत ना कोकणामध्ये की हा सीझन आला की पूर्ण डोंगरचे डोंगर हे जळून निघतात. आणि ॲक्च्युली आंबेनळी घाटाला पूर्णपणे व्हाईट लायनिंग, रिफ्लेक्टर्स, रेलिंग म्हणजे क्रॅश प्रोटेक्टर रेलिंग्स आणि रेडियम्स हे पद्धतशीर केलेलं आहे, खरंच खूप पद्धतशीर केलेलं आहे. त्यामुळे तुमचं जजमेंट हे डोळ्यावर लाईट पडली तरी चुकणार नाही. वा, वरती बघा, हा विल्सन पॉईंट आहे. मी तुम्हाला सांगितलेलं ना जाताना, तो पार्ट बघितला नसेल तर बघा नक्की. आणि हे आपलं झुणका भाकरीचं स्पॉट जो मी जाताना दाखवलेलं तुम्हाला.
तर ज्या गाडीला आपण लांबून चेस करत होतो ती आता आपल्या जवळ आले. I think Swift आहे, पण भाई जबरदस्त चाललाय तो पण, फुल कॉर्नरिंग मारत चाललाय. म्हणजे ह्याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस पाहिजे नक्कीच, आणि तुम्हाला ह्या रस्त्याचं ड्रायव्हिंग स्किल यायला हवी. बघा तो पण सुसाट आहे, एकदम सुसाट आहे. म्हणजे नॉर्मल ड्रायव्हरला किंवा रायडरला त्याला सध्या पकडणं पॉसिबल नाही आहे तेवढं. आता त्याचा इगो हर्ट होईल <laughs> की एवढ्या स्पीडमध्ये मी खाली येतोय आणि हा कोण आला बाईकवाला माझ्या मागे मला पास मारतोय. <laughs> तर मी मुद्दामून माझ्या ऑक्सिलरी लाईट्स बंद केल्यात, कारण त्यांचा त्रास होतो पुढच्याला. हो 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 हो, इझी डूड इझी. तर आता आपण कापडे क्रॉस करतोय. Mister doggy please side. Kapade cross केले आपण आणि आता थोड्याच वेळात आपण Poladpur ला पोहोचणार आहोत. मजा आली, खरंच मजा आली. थ्रिल, ॲडव्हेंचर, फिअर म्हणजे भीती, या सगळ्या गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत. तर आशा करतो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील. जे आहे ॲक्च्युअल motovlog तुमच्यासमोर घेऊन यायचा प्रयत्न करतोय. याचबरोबर आपल्या चॅनलला travel vlogs पण असणार आहेत आणि असतात पहिल्यापासून. चांगले स्टे कुठे, फिरण्याची ठिकाणं, ते पण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा प्लीज. आता प्लीज का बोलतोय, कारण एवढी मेहनत करून तुम्ही विदाऊट सबस्क्राईब केलं जाताना मग त्या मेहनतीचं फळ नाही भेटत असं होतं. तर व्हिडिओ मनापासून आवडत असेल तरच करा, नाही तर नका करू, काही हरकत नाही, पण करा. आवडला ना व्हिडिओ तर करून जा सबस्क्राईब. आता आपण पोहोचू थोड्या वेळात Poladpur ला आणि <laughs> त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ समाप्त करेल. अजून आपण पोहोचलेलो नाही आहोत. आणि आता परत आपण Poladpur कडे जाताना जो Poladpur च्या धरणाचा व्ह्यू दिसतोय फुल ऑफ लाइटिंगचा, तोही किती सुपर्ब आहे. म्हणजे दिवसाच्या टायमाला तर नोटीस पण लोक करत नसतील, पण आता तेवढा कळतोय तो.
तर आपण आलेलो आहोत Poladpur ला आता. आणि आता मला घरी जायच्या पहिलं काहीतरी पार्सल घ्यायला लागेल, नाही तर काहीतरी खायला तरी लागेल. आणि एक टाईम झालेला आहे, तुम्हाला सांगतो थांबा, 9:15, 9:20 झालेले आहेत, 9:20. बघू काहीतरी खायला घेऊन जातो, चायनीजच घेऊन जातो. आज चायनीज खायचा मूड आहे, त्या दिवशी काकाने चांगलं बनवून दिलेलं. तर आपल्याला 9:25 झालेत Poladpur ला खाली यायला. गाणी ऐकत ऐकत आलो, त्यामुळे काय वाटलं नाही एवढं. आणि आता आपण पार्सल घेऊन फायनली आलेलो आहोत परत आपल्या घरी. तर आशा करतो तुम्ही एन्जॉय केला असेल हा व्लॉग. आणि जर एन्जॉय केला असेल, आता हे टँक बॅगमुळे बंद झाले लाईट माझी, आणि एन्जॉय केला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, कोणत्या तरी नवीन motovlogमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.